माधवनगरमध्ये पूर्व वैमनस्यातून युवकावर पाठलाग करून धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून करण्यात आला. राहुल सुनील कदम वयवर्ष 22 राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी कुपवाड असे मयत युवकाचे नाव आहे. यामध्ये अल्पवयीन बालकासह निखिल अनिल यादव वयवर्ष 21 राहणार चिंतामणीनगर सांगली, रमेश मुकेश जाधव वयवर्ष 19 राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी कुपवाड आणि विनायक उत्तम सूर्यवंशी वयवर्ष 23 राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी कुपवाड या चौघांना संजयनगर पोलिसांनी ताब्यात घेतले. या गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की संशयित विनायक सूर्यवंशी आणि मयत राहुल कदम हे दोघे मित्र असून पूर्वी त्यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला होता. त्याचा राग मनात धरून आज शुक्रवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास राहुल कदम हा कामावरून घरी जात असताना संजय इंडस्ट्रीज येथील अष्टविनायक कॉलनीत रोडवर त्याला चौघा हल्लेखोरांनी थांबून त्याच्यावर कोयत्याने आणि कुकरीने मानेवर, गळ्यावर आणि डोक्यात वार केले. रक्तबंबाळ अवस्थेत राहुल कदम हा जीव वाचवण्यासाठी धावू लागला. त्याने समोर असलेल्या एका किराणामाल दुकानाच्या बाजूस कंपाऊंडमध्ये धावत जाऊन जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. यावेळी काही स्थानिकांनी त्याला दवाखान्यात घेऊन जात असता हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग करून त्याला केबिनवरती माधवनगर कुपवाड रोडवर अडवले आणि त्याच्यावर पुन्हा कोयता आणि कुकरीने वार करून त्याचा खून केला आणि हल्लेखोर तेथून पळून गेले. गुन्हा घडल्यानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी पोलीस निरीक्षक सतीश कदम आणि पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी पोलीस अंमलदार यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी तात्काळ भेट दिली. या गुन्ह्यातील हल्लेखोरांचा शोध घेत असताना पोलीस हेड कॉन्स्टेबल साळुंखे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर आरोपी हे माधवनगरमधील गोसावी गल्ली येथील पाण्याच्या टाकीजवळ थांबले आहेत. माहिती मिळताच पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना ताब्यात घेतले. त्यांना पोलीस ठाण्यास आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी राहुल कदम याचा खून केल्याचे सांगितले. लागलीच त्यांना पुढील तपासकामी कुपवाड MIDC police Thane यांच्या ताब्यात देण्यात आले. पुढील गुन्ह्याचा तपास कुपवाड MIDC police Thane करीत आहेत.